लोकांच्या राशीमध्ये राहू केतू घुसतात, तुमच्या राशीमध्ये संजय घुसतात. म्हणजे दुसऱ्या पक्षाचे पण नाही, तुमच्याही पक्षाचे. असं का असं का होतं?
ठीक, कोण संजय, कोण कुठले?
म्हणजे संजय राऊत, संजय गायकवाड, संजय शिरसाट,
अरे ठीक आहे, त्यांना मी माझ्या पद्धतीने सांगितलंय की बघा, सगळ्या गोष्टी तुम्हाला बोलू सांगू का मी?
तुमच्या पद्धतीने म्हणजे?
बघा, ही शिवसेना जी आहे बाळासाहेबांच्या विचारांची आहे, शिस्तीने चालणारा पक्ष आपला आहे. त्यामुळे आपण आपल्याकडे लोक बघत असतात, कसं आपण वागतो, कसं बोलतो, कसं काम करतो, सगळ्या गोष्टी ज्या आहेत प्रत्येक याच्यावर ठीक आहे. काही गोष्टी प्रसंग आणि वस्तू परिस्थितीनुसार काय घडतात, परंतु आपण लोकप्रतिनिधी आहोत याचं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. आपली जबाबदारी आहे, लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे. आपण आपण सामाजिक जीवनामध्ये आहोत, आपण पथ्य पाळलंच पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्यामुळे काही गोष्टी झाल्या त्याच्याबद्दल मी मागच्या काल परवाच्या बैठकीमध्ये देखील सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि माझ्या पद्धतीत योग्य पद्धतीत सगळं समजावून सांगितलेलं आहे.